मार तालुक्यातील जवळपास ही गाव ह्या ठिकाणी शेतकरी शेती करत शेद्कार असताना हत्ती ज्या पद्धतीनं नुकसान करत आहे त्याचा उद्रेक अनेक वेळा ह्या तालुक्यामध्ये झालेला आहे साधारणत दोन महिन्यापूर्वीच मुरलीचा एक शेतकरी ह्याचा या ठिकाणी बळी गेलेला होता त्या अनुषंगानं सतोतीत हत्तींना पकड मोहीम हाती घ्या अशा प्रकारची मागणी वन विभागाकडे ह्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी करतच आहेत मात्र शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावलेला आहे आज ह्या ठिकाणी चार तास सी सी एफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी जी ल, हो तीस तारीखची डेडलाईन दिलेली होती त्या अनुषंगानं जाब विचारण्यासाठी या ठिकाणी बैठक झाली आणि त्यांनी मान्य केलं की अजूनही सुद्धा आम्ही हत्ती पकड मोहिमेसाठी अंतिम टप्प्यामध्ये येणं गरजेचं आहे तेवढी मुबोलक साधन सामुग्री आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी कुठच्याही प्रक पद्धतीमध्ये तीस तारीखपर्यंत हत्ती नाही ह्या ठिकाणी प्रतिबंध करू शकत नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उद्रेक केल्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी वनमंत्र्यांची ह्या ठिकाणी फोनवर बोलणी केली आणि ह्या ठिकाणी दोन उद्यापर्यंत हत्तीपकड संदर्भात जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तुम्ही सादर करा आमच्या स्तरावर उचित अशी कार्यवाही करण्यासाठी कर्नाटक राज्याच्या वनविभागाशी बोलणी करू आणि लवकरच हत्ती संदर्भात पुढचं नियोजन करू अशा प्रकारचं आश्वासित ह्या ठिकाणी वनमंत्र्यांच्या मार्फत सी सी एफ साहेबांनी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आणि ह्या ठिकाणची बैठक या ठिकाणी आता आटोपती घेण्यात आलेली आहे बैठकीनंतर आपण बघितलं की आप आंदोलन करते आणि काही शेतकरी आमने सामने भिडले नेमकं याच्यात काय विषय आहे शेतकरी आणि आंदोलन करते यांच्यामध्ये निश्चितच समन्वय आहे मात्र फेन्सिंग संदर्भातल्या ज्या सूचना होत्या त्या सूचना मांडत असताना समज गैरसमज झालेल्या आहेत कुठच्याही प्रकारे ह्या ठिकाणी वादविवाद कुठच्याही राजकीय पक्षामध्ये नाही सर्वच राजकीय पक्षांचे ह्या ठिकाणी पदाधिकारी आहेत शेतकऱ्यांबरोबर लोक ह्या ठिकाणची आहेत आमचं एवढंच म्हणणं आहे सर्व राजकीय पक्षांचं मग अशी शेतकऱ्यांचं आणि जे बडले त्यांचं की शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्या श्रेयवादासाठी कोणीही लढाई या ठिकाणी करू नये असा प्रकारचं मत आहे